नमस्कार, आपण जाणून घेणार आहोत कल्याण, टिटवाळा, वरप कांबा या शहरातील महत्त्वाच्या अपडेट. टिटवाळा गणपती रोड पाण्याचा खेळ. पटेल मार्च परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. वाहतूक विस्कळीत. वारघडे नगर चालीमध्ये पाणी शिरलं. अनेक घरांमध्ये पाण्याचा शिरकाव. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. काळू नदी दुथडी भरून वाहते. नदीलगतच्या वसाहतीमध्ये पाण्याचा धोका वाढला. उल्हास नदीने ओलांडली धोक्याची पातळी. रायता शहर आणि टिटवाळा परिसर पाणी शिरलं. नागरिकांना सतर्कतेचा इशारा. वृंदा, फळेगाव आणि उंशीर या गावांचा संपर्क तुटला. रस्ते व पूल पाण्याखाली. जलजीवन ठप्प. मुसळधार पावसाने कल्याण टिटवाळा महामार्ग वाहतूक ठप्प. रायता पुलावर पाणी आल्याने वाहतूक वळवली टिटवाळा मार्गे. काही भागात पिण्याच्या पाण्याचा पुरवठा खंडित. पावसामुळे शाळा कॉलेजला सुट्टी, विद्यार्थी घरी. प्रशासनाकडून मदत कार्य सुरू. बचाव पथक सतर्कतेवर. आमचे प्रतिनिधी अक्षय भगत आमच्यासोबत. कल्याण, रायता, टिटवाळा भागातील ताज्या अपडेटसाठी आजच आपण पुण्यनगरी टाइम्सला सबस्क्राईब करून घ्या.